नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे पिंपळनेर या गावामध्ये. आपण या ठिकाणी आज मी आलो आहे मित्रांनो आशापूरक गणपती मंदिरच्या दर्शनासाठी. मित्रांनो, एक पिंपळनेर एक फेमस या ठिकाणी देवस्थान आहे मित्रांनो. एक खूप जुनं देवस्थान आहे या ठिकाणी. आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. या देवस्थानावरती मी आलो आहे. या ठिकाणी आज आपण पाहू या ठिकाणी कसं मंदिर आहे ते. मित्रांनो, नाथापूर पिंपळनेर हे एक मोठं सर्कलचं गाव आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर खूप मोठं असं गाव आहे नाथापूर आणि पिंपळनेर गावामध्ये हे मंदिर आहे. आणि पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणी खूप जुनं हे आहे. या ठिकाणी ही विहीर टाईप आहे मित्रांनो, याला पायऱ्यात असं बनवलं आहे. आणि आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण कसं खूप पाणी या ठिकाणी. खूप असं छान मंदिर आहे हे. जर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं, नवीन सुद्धा कन्स्ट्रक्शन या ठिकाणी चालू इथं काम. एक मोठा असा भव्य सभा मंडप या ठिकाणी काम चालू आहे. मित्रांनो, कधी पण ह्या परिसरामध्ये आलं तर आवश्यक ह्या बांधकामाला एक म्हणजे सॉरी आपल्या मंदिराला नक्कीच भेट देऊ शकता. आणि एक चांगलं छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि खूप जुनं असं हे मंदिर आहे मित्रांनो, जर बघितलं तर.
मित्रांनो, हे होतं पिंपळनेर गावामधील मंदिर, गणपतीचं मंदिर. तर खूपच छान मंदिर होतं मित्रांनो. नक्कीच ह्या साईडला जर कोणी आलं तर नक्कीच या मंदिराला दर्शनासाठी येऊ शकताय. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.